सर्व पदार्थांमध्ये पुरणपोळी ही स बनवण्यासाठी अवघड आहे असं सर्वांना वाटतं, पण आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही जर प्र पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल तर एकदम परफेक्ट तुम्ही पुरणपोळी बनवू शकता आणि एकदम मऊसूद अशी पूर्ण आतपर्यंत कडेकडेपर्यंत पुरण भरलेलं आहे. आणि पोळी आपण जी पोळी लाटण्यासाठी पीठ घेतो त्याच्या तीन पट आपण जास्त पुरण यामध्ये भरलेलं आहे. आणि ही पोळी तुम्ही दोन दिवस जरी ठेवलात तरी तशीच नरम कशी राहील यासाठी आपण काही टिप्स वापरणार आहोत आणि टिप्स ज्यामुळे आपल्या पुरणपोळी एकदम मऊसूद आणि एकसारख्या रंगावरती होतात. तर यासाठी आपण सर्वप्रथम करणार आहोत काय, तर घेणार आहोत एक पाव किलो चणा डाळ. ती मी तीन ते चार तास भिजत ठेवायची, जास्त वेळ भिजवायची नाही. आणि यातलं पूर्ण पाणी जे आहे आता आपण काढून टाकणार आहोत. डाळ चांगली भिजली गेली पाहिजे. बघा अशी तोडली ना तर पटकन तुटली गेली पाहिजे. ते तीन ते चार तास भिजत ठेवलात की आपोआप इथपर्यंत अशी डाळ व्यवस्थित भिजली जाते. आता हे सर्व पाणी मी काढून टाकते. आता पाणी काढल्यानंतर ही डाळ आपण एका कुकरमध्ये घेणार आहोत घालून. तर सर्व डाळ मी कुकरमध्ये घालून घेते आणि याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये पाणी किती घालायचं. जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता, पण नाही कटाची आमटी घालायची आहे तर करायची आहे तर डाळीमध्ये डाळ भिजून कितपत पाणी पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. तर पूर्ण आधी डाळ भिजेपर्यंत आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर बघू शकता, आणि डाळ पूर्ण व्यवस्थित लेवलमध्ये करून घ्यायची, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला बरोबर येतो. बघू शकता एक ग्लास आणि मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, भिजून एवढं अर्धा इंच एवढे वरती राहील पाणी, एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता या कुकरला मी कमीत कमी तीन ते चार शिट्या करून घ्यायचे. चार शिट्यामध्ये डाळ चांगली शिजते. आता तुमच्या कुकरला किती शिट्यांमध्ये डाळ चांगली शिजेल हे तुम्ही पाहून घ्या. कमीत कमी तीन ते चार शिट्या तर लागल्याच पाहिजेत. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी बघा एक मोठा कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळूनच घ्या, म्हणजे काय होतं यामध्ये दाणेदार असा कण वगैरे असतील तर ते निघून जातील. आणि पाव कप एवढा मी घेतलेला आहे मैदा. मैदा नक्की घाला गव्हाच्या पिठामध्ये, कारण यामुळे काय होतं असं छान असं लवचिकपणा येतो, त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या फाटत नाहीत लाटताना. चवीनुसार घालूया मीठ. मीठ थोडं कमीच घाला, जास्त घालू नका. आणि आता हे कणिक मिळवण्या भिजवण्यासाठी आपण घेणार आहोत पाणी. तर पाणी कसं एका ग्लासमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत हळद. तर अगदी थोडीशी हळद घालायची, दोन पिंच एवढी मी हळद घातलेली आहे. एका कप एक कप पिठासाठी बस होते. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे दोन मिनटं आपण असं साईडला ठेवून देऊया पाणी, म्हणजे काय होईल ते हळदीची पावडर आहे ती खाली बसेल आणि फक्त आपल्याला वरती कलर हवा आहे. तो बघू शकता हळदीचं पावडर आहे ती खाली बसलेली आहे आणि फक्त वरती असा पिवळा कलर आलेला आहे, तोच आपल्याला हवा आहे. म्हणजे काय होतं आपण ज्यामध्ये कणिक मळू ती आपली कणिक एक समान कलरची होते.
आणि थोडा हलका असा लाईट कलर येतो, त्यामुळे पो पुरणपोळी दिसायलाही खूप सुंदर दिसते. तर आता व्यवस्थित मैदा, मीठ आणि बे गव्हाचं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे आपण मळून घेणार आहोत. आधी यामध्ये आपण तेल वगैरे काहीच घालत नाही. तर ओतताना ना सावकाशपणे पाणी ओतायचं, कारण जी पावडर खाली बसलेली आहे ती वरती आली नाही पाहिजे. त्यामुळे आपल्याला फक्त पाण्याचा कलर हवा आहे म्हणून. तर आता जरी तुम्हाला असं पीठ मळताना वाटत असेल की कलर येत नाही, पण जशी आपण पुरणपोळी भाजू तसं तसं त्याचा कलर उठून येईल. त्यामुळे आधीच आपण जास्त हळद घालू नका. बघा, तर व्यवस्थित पीठ मी मळून घेतलेलं आहे. जास्त मळायची गरज नाही. आधी सुरुवातीला आपण थोड्या वेळाने नंतर मळूच. जास्त वेळ न घालता फक्त आपल्याला असं एकत्र करून घ्यायचं आहे पीठ. हलकं असं बघा मळून घेतलेलं आहे, जास्त मळलेलं नाही आहे. तर आता हा एकत्र गोळा झालेला आहे. इतपत आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, आपण जे पाणी घेतलं होतं मळण्यासाठी त्यामध्ये बघू शकता तळाला पूर्ण हळद खाली बसलेली आहे आणि वरती फक्त आपण जे पाण्याचा वापर केलेला आहे त्यामुळे एकदम असा लाईट कलर आपल्या पिठाला आलेला आहे. असाच कलर पाहिजे तरच आपली पुरणपोळी दिसायला खूप सुंदर दिसते. आता हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं, तर त्यासाठी काय करायचं आहे, एखादा असं कॉटनचा किंवा सुती म्हणजे असं पातळ कपडा घ्या, त्यामध्ये हे पीठ असं बांधून ठेवायचं. चांगली अशी पुरचुंडी बांधून ठेवायची पिठाची. आणि यामध्ये आता आपण घालूया पाणी. व्यवस्थित बांधले गेले आहे की नाही ते चेक करायचं आणि याला मध्यभागी ठेवून मी यामध्ये पाणी घालून घेते. जोपर्यंत वरपर्यंत हे आपले पिठाचा गोळा भिजत नाही तोपर्यंत आपण पाणी यामध्ये घालणार आहोत. बघू शकता इतपत असं व्यवस्थित वरपर्यंत आपलं हे पीठ भिजलं गेलेलं आहे. इतपत आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आणि याला झाकून आपण कमीत कमी एक दो तासभर तरी असंच ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण पुरण तयार करून घेऊया, कारण आपली डाळ ही शिजलेली आहे. तर हे पीठ मी ठेवते साईडला. बघू शकता आपली डाळ ही चांगली शिजली गेलेली, एकदम मऊ झालेली आहे. अशीच आपल्याला डाळ पाहिजे. डाळ चांगली शिजली गेली की आपलं पुरण पटकन होतं. तर आता ही पुरण वाटण्याची एक मी तुम्हाला ट्रिक सांगते, ज्यामुळे तुम्हाला फक्त एक दोन मिनिटांमध्ये तुम्ही पुरण आपलं तयार होईल वाटून. तर काय करायचं, हे पाणी जे आहे ते एक्स्ट्रा आपल्याला अशी एखादं चाळण घ्यायची आणि त्यावरती आपण हे पूर्ण डाळ काढून घ्यायची, म्हणजे त्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. तर चाळण असेल तर न त्याचा वापर करा. हे पूर्ण जे डाळीतलं थोडंसं पाणी आलेलं आहे, जास्त नाही. आणि ते पाणी आपण आमटीमध्ये किंवा कटाची आमटी तुम्ही बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता, पण शक्यतो ना जास्त पाणी घालू नका. त्यामुळे काय होतं, डाळीची चव जी आहे ती निघून जाते आणि पुरणाला तेवढी टेस्ट येत नाही. त्यामुळे मी फक्त हल बघू शकता थोडंसंच पाणी आपलं आलेलं आहे, त्याचं मी आमटीमध्ये वापर करणार आहे, ते फेकून द्यायचं नाही.
आता हे एक दोन तीन मिनटं ठेवल्यानंतर बघू शकता पूर्ण पाणी जे आहे एक्स्ट्रा निघून गेलेलं आहे. हे पाणी आपण साईडला ठेवूया. आता ही डाळ आपण लगेचच गरम असताना अशी चाळणीवरती चांगली चाळून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, गरम असल्यामुळे पटकन वाटली जाते. आपण जेव्हा डाळीमध्ये गूळ घालून मग शिजवून जेव्हा पुरण वाटायला जातो ना तेव्हा ते घट्टसर होतं. आपण घट्ट होईपर्यंत शिजवतो ना, मग ते वाटण्यासाठी आपल्याला पुरण तयार करण्यासाठी वाटण्यासाठी खूप वेळ लागतो, पटकन वाटलं जात नाही. त्यामुळे ही पद्धत नक्की वापरून बघा. डाळ आधी आपण व्यवस्थित चाळणीवरती अशी चाळून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही स्मॅशरने स्मॅश करायला गेलं तर काय होतं, एखादा कण राहू शकतो, व्यवस्थित चा पुरण तयार होत नाही. आणि मग जेव्हा आपण पुरणपोळी लाटतो ना तेव्हा ती फाटते. त्यामुळे असं चाळणीवरती चांगलं घासून घासून जर तुम्ही पुरण तयार केला तर पटकनही होतं आणि एकदम मऊसूद असं आपलं पुरण तयार होतं. तर डाळ बघू शकता मी पूर्ण अशी आपली चाळून घेतलेली आहे. चाळणीला लागलेलं हे पूर्ण पीठ आहे ते मी काढून घेते. एकदम झटपट अशी आपली ही डाळ वाटून झालेली आहे. ती आता एका पॅनमध्ये घेते किंवा तुम्ही जाड बुडाची कढई वगैरे घ्या. पातळ जर घेतलात ना तर खालून लागू शकते, त्यामुळे थोडी जाड बुडाची कढई किंवा नॉनस्टिक पॅनचा वगैरे वापर करा. आता हे पूर्ण डाळीचे पुरण आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे पॅनमध्ये. आता या थोडंसं हलकंसं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता कुठेही तुम्हाला कण वगैरे दिसत नाही, त्यामुळे स्मॅशरने स्मॅश न करता चाळणीवरती असं चाळून घ्या. पी पुरण घासून घेतलं डाळ की व्यवस्थित आपलं पुरण तयार होतं. आता यामध्ये गूळ किती घालायचं, तर जेवढं आपण चण्याची डाळ घेतली आहे तेवढंच गूळ घ्यायचं आहे आणि बारीक चिरून घ्या. शक्यतो जेवढं बारीक चिराल तेवढं काय होतं, हा गूळ लवकर वितळतो आणि आपलं पुरण लवकर तयार होतं. जर तुम्ही असं जाडसर पुरण गूळ चिरलात तर त्याचे कण राहू शकतात, लवकर वितळले नाही तर, त्यामुळे बारीक चिरून घ्या. या मी ज्या टिप्स सांगते ते तुम्ही फॉलो करून जर पुरणपोळी बनवला तर तुमची पुरणपोळी शंभर टक्के यशस्वी होईल, अजिबात बिघडणार नाही. आता यामध्ये आपण पुरण घातल्यामुळं गूळ घातल्यामुळे आपलं पुरण जे आहे पातळ होईल, थोडा वेळ पातळ होतं आणि जसं जसं आपण याला घट्ट शिजवत जाऊ एकदम परफेक्ट असं आपलं पुरण तयार होतं. आता आपलं पुरण तयार झालं की नाही हे ओळखण्याची ही एक ट्रिक असते जी मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे. तर सतत मिक्स करत आपण याला घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. बघू शकता जास्त वेळही लागत नाही, लगेचच आपलं पुरण तयार होतं, लगेच घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता थोडं पुरण इतपत घट्ट झाल्यानंतर यामध्ये ना मी घालते वेलची पावडर. वेलची थोडीशी ना साखरेमध्ये वाटून घेतली होती मी.
फ्ले वेलचीचा फ्लेवर खूप छान येतो. आणि थोडीशी अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी मी हळद घातलेली आहे. पुरणाला जर पुरणामध्ये जर हळद पावडर घातली तर कलर खूप छान येतो आणि त्याचा इफेक्ट आपल्या पुरणपोळीवरती येतो, म्हणजे पुरणपोळीचा आतून कलरही खूप म्हणजे असं उठून येतो. तर तुम्ही बघू शकता पुरणपोळी झाल्यानंतर कलर किती सुंदर आलेला आहे आपल्या पुरणपोळीला. तर पुरणामध्ये थोडीशी हळद घातल्यामुळे आपल्या पुरणाचा कलरही बघा मस्त चेंज झालेला आहे. जास्त नाही घालायचं, फक्त हलकासा पाव चमच्यापेक्षाही कमी घातला तरी चालेल पाव किलो पिठाला. तर हे बघा असं एखादा चमचा आतमध्ये रोवून बघायचा, चमचा जर व्यवस्थित तसंच्या तसं राहिला म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. इतपतच आपल्याला हे घट्ट करायचं, जास्त घट्ट करू नका, नाही तर ते कडक होईल आणि मग पुरणपोळी लाटताना त्रास होईल तुम्हाला. तर बघू शकता आपलं पुरणही तयार आहे आणि पीठही व्यवस्थित आपलं मुरलं गेलेलं आहे. आता हे पाणी आपण का ओतून टाकणार आहोत आणि परत आपण हे जे पीठ आहे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे आपल्याला थोडंसं हलकंसं मळून घ्यायचं आहे, कारण थोडं सॉफ्ट झालेलं असतं, त्यामुळे परत जर तेलाचा हात लावून मळलात का आपलं पीठ जे आहे चांगलं लवचिक होतं. तर यामध्ये मी थोडंसं तेल घालते, एक छोटा चमचा एवढं तेल घालते किंवा तूपही घातला तरी चालेल, पण तेलाचाच वापर करा, त्यामुळे पिठाला छान असे लवचिकपणा येतो. जास्त तेलाचा न वापर करता आपण ही पुरणपोळी बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि या टिप्स ज्या मी तुम्हाला सांगते त्या फॉलो करून जर तुम्ही पुरणपोळी बनवला तर शंभर टक्के मी गॅरंटी देते की तुमच्या पुरणपोळ्या छान अशा फुललेल्या होतील आणि पौष्टिकही आहे, कारण यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा जास्त वापर केलेला आहे. तर थोडंसं हलकंसं आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. बघू शकता मस्त सॉफ्ट असं आणि लवचिकपणा आलेला आहे. असा लवचिकपणा पिठामध्ये आला पाहिजे, म्हणजे आपली पुरणपोळी जेव्हा आपण लाटतो तेव्हा ती फाटत नाही आणि एकदम मऊसूद अशी आपली पुरणपोळी तयार होते. जास्त वेळ नाही, एक मिनिटभर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटा एकदम छोटा लिंबूपेक्षाही छोटा बॉल घ्यायचा आपल्याला, जास्त पिठाचा वापर करायचा नाही आहे. तर तुम्ही पुरणपोळीमध्ये जास्त पीठ आणि पुरण कमी घातला तर ते खाताना फक्त पीठ पीठ लागतं, पुरणाचा टेस्ट एवढी येत नाही आहे. तर बघू शकता तीन पट जास्त आपण इथे पुरण घेतलेलं आहे पिठाच्या. असं इतपत आपल्याला हे पीठ भ पुरण भरून घ्यायचं आहे. आता ह्या गोळ्याचं आपण पारी बनवून घेणार आहोत. पाचशे बोटांच्या साहाय्याने काय करायचं आहे, मध्यभागी थोडं जाडसर ठेवायचं आणि कडेच्या साईडने पातळ करत यायचं आहे. हे लवचिकपणा आल्यामुळे ते ताणलं जातं पटकन. तर बघू शकता वरच्या साईडने मी फक्त असं हलक्या हाताने ओढत जाते, त्यामुळे आपली पारी जी आहे मोठी होत जाते. आणि नंतर काय करायचं आहे, मध्यभागी पुरणाचा गोळा ठेवून फक्त वर कडेच्या साईडने असं वरच्या साईडला ओढत यायचं आहे आणि याला बंद करून गोल आपण व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हलक्या हाताने दाबून याला तुम्ही ना पुरण जे आहे असं तसं पसरवलात का पुरणपोळीच्या कडेकडेपर्यंत पुरण व्यवस्थित पसरलं जातं.
व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता पीठ लाट पोळी लाटण्यासाठी आपल्याला इथे ना तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ ना थोडंसं असं खसखशीत असं, त्यामुळे काय होतं पुरणपोळी व्यवस्थित लाटली जाते, अजिबात चिकटली जात नाही. आणि जास्त नाही, हलकं हलकंसंच पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. लाटणीलाही थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने फक्त लाटत जायचे गोल. आणि शक्यतो ना दोन्ही साईडने आपल्याला हे पुरणपोळी लाटून घ्यायची. एका साईडने हलकी अशी लाटून झाली की पलटून आपण दुसऱ्या साईडने लाटून घ्यायची. म्हणजे काय होतं, जर तुम्ही एका साईडनेच लाटत गेलात ना तर खालच्या साईडने पोळी ना जाडसरच राहते आणि वरच्या साईडने पातळ होते. त्यामुळे दोन्ही साईडने अलटून पलटून तुम्ही जर पुरणपोळी लाटलात तर एक समान ही पोळी लाटली जाते दोन्ही साईडने, बघू शकता. आणि किती मस्त पुरण आतपर्यंत भरलेलं आहे बघू शकता, एकदम बाहेर असं दिसतंय इथपर्यंत ट्रान्सपरंट आपली ही पुरणपोळी होते, कारण आपण पिठाचा गोळा जो एकदम छोटा घेतलेला आहे. तर दोन्ही साईडने अलटून पलटून आपण ही पुरणपोळी लाटून घ्यायची. शक्य असेल तर न नक्की या पद्धतीने करून बघा. हलक्या हाताने लाटायची आणि जेवढी तुम्हाला मोठी करता येईल, पातळ पोळी लाटता येईल तेवढी लाटून घ्या, जास्त जाड ठेवायची नाही. बघू शकता एवढी छोट्याशा गोळ्याची आपण केवढी मोठी पोळी बनवलेली आहे लाटून लाटून. हलक्या हाताने फक्त असं पोळपाट आता फिरवत गोल गोल याला लाटून घ्यायचं आहे. कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे आपल्या पुरणपोळीला. आणि आता याला आपण तव्यावरती घालून घेणार आहोत. तर पॅन घेतलेला आहे, एकदम मध्यमवरती पॅन ठेवायचा आहे गॅसवरती आणि थोडासा शेकली गेली याला पलटून आपण दुसऱ्या साईडने शेकून घ्यायची आहे. तर पुरणपोळी बघू शकता मस्त अशी फुगायला लागलेली आहे, टम्म अशी फुगते ही पुरणपोळी. तर वरच्या साईडने तुम्ही तेल तूप जे तुम्हाला लावायचं आहे ते लावू शकता. तेलामध्ये किंवा तुपामध्ये ही पुरणपोळी बनवलेली खूप छान लागते. तर टम्म अशी फुगली गेलेली आहे आपली पुरणपोळी, बघू शकता मस्त दिसते आणि दिसायला जेवढी सुंदर आणि तेवढीच खाण्यासाठी ही चविष्ट अशी झटपट आपण तुम्ही पुरणपोळ्या बनवू शकता. वरून मी तेल लावून घेते. तर या पद्धतीने एकदा पुरणपोळ्या नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि पुरणपोळीला असे ना वरती थोडे थोडेसे स्पॉट चांगले येईपर्यंत भाजून घ्या, म्हणजे व्यवस्थित ती पुरणपोळी भाजली जाते. तर तुम्हाला नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर बघा असे वरती डाग येईपर्यंत आपण ही पुरणपोळी भाजून घेणार आहोत. तर मी अजून एक तुम्हाला दाखवते. अगदी मस्त अशी टम्म फुगतात आणि तव्यावरती आपण किंवा लाटताना अजिबात फाटत नाही.
बघू शकता किती मस्त अशी फुगली गेलेली आहे पुरणपोळी. छान असा खर असं वरतून कलर येईपर्यंत ही शेकून घ्यायची आहे, नाहीतर जर तुम्ही लगेचच थोडासा हलकासा कलर येईपर्यंत शेकलात तर काय होईल, मग खाताना त्याची कच्ची कच्ची लागेल. त्यामुळे व्यवस्थित अशी टम्म फुगेपर्यंत पुरणपोळी शेकून घ्या आणि नक्की बनवा आणि एन्जॉय करा. अशी गरमागरम पुरणपोळी वरून तूप घालून तुपाबरोबर खूप छान लागते. तर आपल्या पुरणपोळ्या मी या पद्धतीने सर्व बनवून घेतलेल्या आहेत, खूपच छान लागतात. तर नक्की बनवा आणि रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या पुरणपोळीचा आनंद घेता येईल. या ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून तुम्ही नक्की बघ बनवा. तर बघू शकता किती मऊ अशी आपली ही पुरणपोळी झाली आहे, थंड झालेली आहे तरी किती मऊ झालेली आहे आणि आतपर्यंत बघा कडेकडेपर्यंत पुरण छान असं पसरलं गेलेलं आहे. खूप छान अशी फुगलेली आपली पुरणपोळी झालेली आहे. आणि पुरणचा लेअरही बघू शकता किती जाड आहे, म्हणजे आपण यामध्ये भरपूर प्रमाणात पुरण भरलेलं आहे. नाहीतर काय होतं, खाताना फक्त पीठ पीठ लागतं, त्यामुळे जर पुरण व्यवस्थित भरलं गेलं तर पुरणपोळी खातानाही खूप मजा येते.